राज्य सरकारने 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर केलं. आता या मदतीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
21,000 कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत, म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी 5 मोठे निर्णय जाहीर झालेले आहेत. तसेच काल 6 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झाले. आज उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई पैसे जमवणारे याद्या देखील आलेल्या आहेत. तसेच आता कर्जमाफी, नुकसान भरपाई, पीक विमा, हवामान अंदाज, सर्व पिकांचे बाजारभाव, महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात. इतर पिकांवर संक्रांत, मक्याची दिवाळी, 22,000 क्विंटलची विक्रमी आवक. अचलपूर बाजार समितीमध्ये ही माहिती मिळत आहे. महत्त्वाची बातमी, अज्ञात व्यक्तीने सोयाबीनला लावली आग, शेतकऱ्यांचे 15 क्विंटल सोयाबीन झाले खाक. सध्यास्थितीला अज्ञात व्यक्तीने सोयाबीन पिकाला आग लावली व 15 क्विंटल सोयाबीनचे पीक हे जळून गेले. महत्त्वाची बातमी, PM किसानच्या APK files download करू नका. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांसोबत मोठा फ्रॉड सुरू आहे. जर तुम्ही APK file download केली तर तुमच्या बँक खात्यावरती पैसे जाऊ शकतात, हे देखील लक्षात घ्या. हा स्कॅम सुरू आहे. शेतकरी सरसकट कर्जमाफीसाठी काळी दिवाळी, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी. कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. तुमचे म्हणणे काय आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट, आता जिल्ह्यानिहाय वाटप याद्या आलेल्या असून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमवणार. हिंगोली जिल्ह्यामध्ये 15,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 13 कोटी रुपये जमवण्यास सुरुवात. कळमनुरी तालुक्यात 11 कोटी 58 लाख रुपये वाटप सुरू झाले आहेत. अजून याद्या पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. महत्त्वाचे अपडेट, आंबा व काजू उत्पादक शेतकऱ्यांना खुशखबर. पहिल्या टप्प्यामध्ये 74 कोटी रुपयांचा फळपीक विमा मंजूर झालेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बातमी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पहिला टप्पा 74 कोटी रुपये वाटप झाला असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. खूप दिवसानंतर शेतकऱ्यांना पैसे वाटप सध्या सुरू आहे. तुमच्या नेत्यांना आवरा, अन्यथा निवडणुकीमध्ये हिशेब करू. बीडच्या एल्गार सभेत भुजबळ आक्रमक झाले. शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेले पॅकेज अपुरे, शेतकरी नाराज. शरद पवार यांनी दिली माहिती. ते म्हटले की हे पॅकेज अपुरे आहे. बँकांचे कर्ज वितरण अजूनही मागे. लातूर जिल्ह्यातील खरीप हंगामात शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज मिळणे आवश्यक आहे, परंतु राष्ट्रीयकृत बँकांची उदासीनता बघायला मिळते. सोन्याचा भाव वाढला तरी खरेदीचा उत्साह कायम. सद्यस्थितीला खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळत आहे. दरामध्ये देखील तुफान तेजी सुरूच.
सोयाबीनला नागपूर या बाजार समितीमध्ये 4250 रुपयांचा दर, कमीत कमी 3800 रुपयांपर्यंत बाजारभाव पोहोचलेला आहे. आंबा फळपीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करा. आंबा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी, लवकरात लवकर जमा करावी. ऐन दिवाळीमध्ये पावसाची हजेरी, शेतकरी चिंतेत. सोयाबीन, भुईमूग, टोमॅटो, भात पिकाचे नुकसान होण्याची शक्यता, पिके काढून घ्या. नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत द्या, अन्यथा आंदोलन. जिंतूर शिवसेना आता उबाठा गटाची मागणी, दिवाळीपूर्वी रक्कम बँक खात्यात जमा करावी अशी मागणी केली आहे. दिवाळीपूर्वी पैसे वाटप करत आहोत असं देखील सरकारने काल स्पष्टपणे सांगितलं. शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा नुकसान भरपाई जिल्हे मिळणारे आता यादी आलेली आहे. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी स्पष्टपणे इथे दिसत आहे. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का नाही ते पण पाहायला मिळेल. तर या ठिकाणी बघा, नुकसान आता वाटप झालेलं असून मोठ्या प्रमाणात नुकसानीचे पैसे, पीक विम्याचे पैसे सातारा जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहेत. पहिला टप्पा कोल्हापूर जिल्ह्यात पण सुरू केलेला आहे. तर त्यानंतर बीड जिल्हा, त्यानंतर धाराशिव जिल्हा पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सुरू आहेत. आज किंवा उद्यापर्यंत पैसे जमा होतील. सोमवारी देखील पैसे आता वाटप होणार. अधिक माहिती आता पुढे बघणार आहोत. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजेच की आता तुम्हाला यावेळेस हरभरा पिकातून भरघोस अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी नक्कीच घेऊ शकता. कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न मिळवून देणारी व्हरायटी म्हणजे इनोवेज 81 ही हरभरा व्हरायटी आपल्याला बघायला मिळत आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क दिलेला आहे. महत्त्वाची बातमी, 15 दिवसात राज्यातील कारखाने सुरू होणार. अजूनही कारखान्यांकडे FRPचे 32 कोटी रुपये अडकले. काही कारखान्यांची ही स्थिती बघायला मिळत आहे. ही रक्कम लवकरात लवकर देण्यात यावी, शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळेल. आता अवघ्या 15 दिवसावर कारखाने सुरू होत आहेत. मात्र बरेच कारखाने असे आहेत की त्यांच्याकडे आतापर्यंत 32 कोटी रुपयांची रक्कम तशीच आहे, अजून पूर्ण वाटप केलेली नाही. ती देण्याची देखील मागणी असून जेणेकरून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. ऐन दिवाळीत नाशिकला पाण्याचा ठणठणाट, सद्यस्थितीला ही परिस्थिती. तसेच आता लवकरात लवकर पीक विमा देण्यात यावा अशी पण मागणी आहे. पीक विमा कोणत्या जिल्ह्यात आता वाटप सुरू आहे ते आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी आता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. शेतकऱ्यांसाठी उद्धव ठाकरे दिवाळीनंतर मराठवाड्यात दौऱ्यावरती. शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई लवकरात लवकर जास्त मिळावी अशी मागणी त्यांची आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटच्या माध्यमातून सांगा, तुमच्या जिल्ह्याची पीक विमा बातमी देऊ. फार्मर ID प्रमाणित आता न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ सध्या स्थितीला घ्यायचा असेल तर फार्मर ID असणं गरजेचं आहे. जर शेतकरी मित्रांनो फार्मर ID नसेल तर काढून घ्या. आता PM किसानचे 2000 व नमो शेतकरीचे 2000 रुपये जसे वाटप सुरू होतील तसे तुम्हाला मिळून जातील.
महत्त्वाची बातमी आहे. आता शासन निर्णय काल 2 दिवसापूर्वी जाहीर झाला. यामध्ये कोणत्या जिल्ह्याला पैसे वाटप आजपासून सुरू होत आहे त्याची यादी आलेली आहे, तर लक्ष देऊन बघा. या ठिकाणी पाहू शकता, राज्य सरकारने आता शासन निर्णय जाहीर केला, प्रसिद्ध करून 1356 कोटी रुपयांच्या मदतीला मान्यता दिली. त्यामध्ये बीड जिल्ह्यासाठी 577 कोटी 78 लाख रुपये, धाराशिव जिल्ह्यासाठी 292 कोटी 49 लाख रुपये, लातूर जिल्ह्यासाठी 202 कोटी 38 लाख रुपये वाटपाला मंजुरी मिळाली. काहींना 18,000, काहींना 21,000 तर काहींच्या बँक खात्यात 16,000 रुपये पूर्ण रक्कम सोडण्यात येणार आहे. म्हणजे बँक खात्यात शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, त्यामुळे काळजी करायची नाहीये. बीड, लातूर, धाराशिव पहिला टप्पा वाटप होत आहे. अजून माहिती पुढे बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मोकळ्या हातांनी मदत करण्याची सरकारची दानत नाहीये. सध्या स्थितीला शरद पवार यांचा सरकारवरती तोडा सध्या स्थितीला टीका बघायला मिळत आहे. वही मदत तोडगी आहे असं ते पण स्पष्टपणे म्हटलेले आहे. सरसकट चांगली मदत शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली. सोयाबीनला 5328 प्रति क्विंटलचा हमी भाव द्या. विविध मागण्यांसाठी भाकप किसान सभेची पारनेर तहसील कार्यालयासमोर निदर्शने बघायला मिळालेली आहेत. 5326 रुपयांचा बाजारभाव देण्याची सोयाबीनला मागणी. अतिवृष्टी, अपुरी मदत आणि रखडलेली कर्जमाफीसाठी किसान सभेचे 22 ऑक्टोबरला राज्यव्यापी आंदोलन. सरकारला मोठा इशारा, लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी मागणी असून जर केली नाही तर आता 22 तारखेला राज्यव्यापी मोठे आंदोलन आता पुकारण्यात येणार आहे. हे देखील सरकारने लक्षात घ्यावे असं त्यांचं सांगणं आहे. कर्जमाफी करणे गरजेचे. पीक विमा न भरलेल्या शेतकऱ्यांनाही दिलासा. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मंजूर झालेले ठराव शासनाकडे पाठवणार. सरकारचा मोठा निर्णय. जर पीक विमा भरलेला नसेल तर आता पीक विम्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. ठराव आता लवकर मंजूर होणार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपर्यंत सरकारला सोडणार नाही, उद्धव ठाकरेंचा इशारा. दिवाळीनंतर पुन्हा मराठवाड्याचा दौरा करणार. सरकारी मदतीवर लक्ष ठेवण्यासाठी पथके नेमा असं देखील ते म्हटलेले आहेत. लवकरात लवकर कर्जमाफी, सरसकट पीक विमा हेक्टरी 50 रुपये देण्यात यावे अशी शेतकऱ्यांसाठी उद्धव ठाकरे यांचीही मागणी. महत्त्वपूर्ण बातमी असून बीड जिल्ह्यासाठी 102 कोटी 63 लाखांचा मदत निधी पुन्हा एकदा मंजूर. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतला असून राज्यातील आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्ह्यांसाठी तब्बल 1346 कोटी 30 लाख रुपयांचा मदत निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये पुणे विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग देखील आता समावेश आहे. तसेच आता कोल्हापुरामध्ये देखील ही रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहे. अजून पीक विमा मिळणाऱ्या याद्या पुढे बघणार आहोत, त्या पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला ऑलवरती टाका.
पुढील 2 दिवसात जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांचे जलनायक मयंक गांधी यांना आश्वासन. त्यांनी सांगितलं की पुढील 2 दिवसामध्ये जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना जे आहे ते पैसे मिळून जातील. बीड जिल्ह्यातील ही बातमी आहे. तसेच परळी वैजनाथ तालुक्यात पूर्ण पैसे आता वाटप होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होण्याचा मार्ग मोकळा झालेला असून पैसे मिळणार. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटते? तुमचे मत कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या पण जिल्ह्याची पीक विमा नुकसान भरपाईची बातमी नक्की देण्याचा प्रयत्न करू. सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. आता पीक विमा नुकसान भरपाई पण जमा होणार. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी 90 कोटींची पीक विमा रक्कम जाहीर. पहिला टप्पा जाहीर झालेला असून 43,000 नुकसानग्रस्तांना आता थेट मिळणार आहे लाभ. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार आहेत. होय शेतकरी मित्रांनो, आता तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी. आपण बरेच जिल्हे बघितले की त्या ठिकाणी आता पैसे वाटप होणार आहेत. त्यामध्ये बीड जिल्हा, दुसरा जिल्हा कोल्हापूर जिल्हा, तिसरा जिल्हा पुणे जिल्हा, तसेच सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, लातूर, परभणी याही ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. यांच्या याद्या आपण बघितलेल्या आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे 90 कोटी रुपयांची रक्कम वाटप होणारा, काहींना 13,000 तर काहींना 20,000 रुपये रक्कम मिळणारा जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा. याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता वाटप करण्यात येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. अजून पीक विम्याच्या पुढच्या याद्या आपण बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. महत्त्वाची माहिती आहे, कांद्याचे बाजारभाव घसरले. कांदा उत्पादक शेतकरी सध्या स्थितीला हवालदिल झालेले आहेत. लवकरात लवकर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा देण्यात यावा अशी मागणी आहे. कांद्याचे दर 1300 ते 1600 रुपये आहेत, म्हणजे हा दर खूपच कमी आहे. महत्त्वपूर्ण बातमी, राज्यात यंदा कडाक्याची थंडी, 15 वर्षानंतर जाणवणार सर्वाधिक थंडी. अधिक पाऊस नंतर थंडीचा कडाका. राज्यात यंदा थंडीचा प्रमाण वाढणार आहे, मात्र दिवाळीनंतर पावसाची देखील मोठ्या प्रमाणात शक्यता. कांदा उत्पादक शेतकरी तिहेरी संकटामध्ये, नाफेडच्या स्वस्त विक्रीचा फटका देखील बसत आहे. कांदा उत्पादक शेतकरी सध्या स्थितीला या कारणामुळे नाराज देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. मदत देण्यास सरकारकडून सुरुवात. राज्य सरकारकडून काही जिल्ह्यासाठी मदत देण्यास अखेर सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत जमा होणार. शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय, 480 कोटी रुपये वाटपासाठी मंजुरी मिळालेली असून हे पैसे पूर्ण शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. त्यामध्ये काही तालुके आहेत, गेवराई, बीड, धारूर तालुका या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. माजलगाव, शिरूर, अंतपाल तसंच इकडे आष्टी, पाटोदा या तालुक्यात, धाराशिव, भूमपरांडा याही तालुक्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत रक्कम आता वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे आता कसली काळजी चिंता शेतकऱ्यांना करत बसण्याची गरज पडणार नसून पहिला टप्पा हा मंजूर करण्यात आलेला आहे.
महत्त्वाची बातमी, रब्बीचा टक्का वाढणार, 10 लाख हेक्टरने पेरण्याचे क्षेत्र वाढणार. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे हे मत बघायला मिळत आहे. नुकसान भरपाई 2250 कोटींचे शेतकऱ्यांना वाटप आता सुरू झालेलं आहे. महाडीबीटी वर आता देखील मोठी माहिती आलेली असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळत आहे. देवाभाऊंनी शेतकऱ्यांची दिवाळी गोड केली असं सांगण्यात येत आहे. मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं आहे की देवाभाऊंनी शेतकऱ्यांची दिवाळी आता गोड केलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जी सध्या मदत वाटप सुरू आहे त्यामुळे शेतकऱ्यांना निश्चित काही ना काही दिलासा देखील मिळू शकतो. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा नुकसान भरपाई जमा पैसे कधी होणार सर्व याद्या बघितल्या आहेत. तसेच कांदा कापूस बाजारभाव महत्त्वाचे अपडेट बघत असतो. सोयाबीनच्या दराबाबत पण राजकारणातील व इतर महत्त्वाच्या घडामोडी रोजची रोज बघण्यासाठी आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.